नमस्कार मित्रमंडळी, मी सध्या आहे Club Mahindra Riverside County Resort Ambaghat या ठिकाणी. आणि या ठिकाणी आमच्या रूम आहेत पाचशे अकरा आणि पाचशे बारा या दोन रूम आहेत. एका रूममध्ये मी आणि माझ्या सौ हे थांबलेलो आहोत आणि एका रूममध्ये गणेश पवार आणि रणदिवे सर थांबलेले आहेत. आणि हा जो परिसर आहे आंबाघाट चौकाच्या जवळ आहे, आंबाघाट एरियामध्ये आहे आणि बांधकाम अतिशय सुबक आहे, सुंदर आहे, वेगवेगळे डिझाईन्स आहेत आणि पाऊस सतत चालू आहे. आणि अशा वातावरणात आम्ही आपलं एन्जॉय करत फिरतोय. हा जो भाग आहे, तर आता मी रूममधून खाली उतरत आहे आणि उतरत असताना हा व्हिडिओ चालू आहे. जिना अतिशय वेगळ्या प्रकारचा आहे. वातावरण एकदम असं सुंदर आहे. पाऊस चालू आहे, पाऊस थांबतोय, येतोय, येतोय, थांबतोय, असं हे वातावरण. आणि अशा वर्णात अशा वातावरणात पूर्णपणे एक वेगळेपणा फील होतोय. हा जिना वेगळ्या पद्धतीचा जिना बनवलेला आहे. याला फक्त लोखंडी पट्टी आणि लोखंडी गोल बार आहेत. या बारचा वापर करून हा जिना बनवलेला आहे. पूर्णपणे चिरा दगड, लाल दगड जो आहे, जांभा दगड, या दगडातलं हे बांधकाम आहे. आणि या बांधकामामध्ये एक पूर्ण असं कोकणी स्टाईलची विविधता आहे. पूर्ण आनंद देणारा असं आल्हाददायक पावसाळ्यात तर निश्चितच या ठिकाणी परत परत यायला मला आवडेल आणि प्रत्येकानंच इकडे यावं. आणि हा रिसॉर्ट जे आहे याचे मालक जे आहेत मूळचे मंगळवेढा तालुक्यातील म्हाळाप्पा मेटकरी साहेब हे आहेत आणि त्यांचं गाव डोंगरगाव हे आहे. मी आहे River county resort Ambaghat या ठिकाणी आणि इथून रेस्टॉरंटच्या वरच्या बाजूला जो डेक आहे या ठिकाणी येऊन मी हे चित्रीकरण चालू केलेलं आहे. आणि इथून हा परिसर कसे दिसतो याचं पूर्णपणे चित्रीकरण आता आपण चालू केलेलं आहे. या बाजूला आहेत हॉल आहे, समोरच्या बाजूला पार्किंग आहे आणि पार्किंग जे आहे ते सोलर सिस्टीमच्या खालीच पार्किंग आहे. समोरच्या बाजूला काही आसपासच्या बिल्डिंग दिसत आहेत आणि आभाळाचं विहंगम असं दृश्य आपल्याला इथून दिसतंय. त्याचबरोबर खालच्या बाजूला येणारा हा मेन एंट्रन्स रोड आहे आणि इथून ढग कसे पुढं जात आहेत हे दिसतंय. म्हणजे वाऱ्याच्या वेगाने ढग पुढं जाताना हे दिसणारं जे दृश्य आहे ते अतिशय वेगळं आहे. बाजूला इथं निलगिरीची उंच अशी दाट झाडं आहेत आणि या बाजूला ही जी नदी आहे ही नदी आहे कडवी नदी म्हणून आणि या कडव्या नदीच्या वरच्या बाजूला मानोली डॅम आहे. आणि आता आम्ही सध्या रिसॉर्टच्या रेस्टॉरंटच्या वरच्या बाजूला आहे आणि हा पूर्ण परिसर किती सुंदर आहे याची आपण कल्पना करू शकत नाही. अगदी अनेक बाहेरच्या देशात सुद्धा मी जाऊन आलेलो आहे, पण हे आपल्या भारतातलं दृश्य अतिशय वेगळं असं वाटतं. आणि या बाजूला रिसॉर्टमध्ये असलेली जी झाडं लावलेली आहेत ते दिसत आहेत. वारं अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे, हवा थंड आहे. थोडंसं आज मला आपल्या मॅनेजरनी तक्रार केली होती की वीस दिवसापासून सूर्यदर्शन झालेलं नाही, पण आज सूर्यदर्शन झालेलं आहे, त्यामुळे मॅनेजर साहेब सुद्धा खुश असतील. आणि या बाजूला वेगवेगळ्या प्रकारच्या रूम आहेत, त्यामध्ये सूट्स आहेत, one bedroom apartment, studio apartment, पुढच्या बाजूला इकडे टेंट्स आहेत, या बाजूला त्यांचा वॉच टॉवर आहे. आणि हे आहे हे पूर्ण इथला हा भाग आहे तो रिसेप्शनचा आहे. ही जी पूर्ण बिल्डिंग आहे ही रिव्हरसाईड काउंटी या रिसॉर्टची रिसेप्शन रूम आहे. आणि इथून हा इथल्या जवळचा मला वाटते आंबा गावातला हा टॉवर असेल. आणि ढग किंवा इथला निसर्ग किती असं सुंदर दिसत आहेत. काही पक्षी इथून.